नमस्कार, मी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण सध्या बदलापूर पश्चिम रमेशवाडी येथील एस टी पी प्लांट येथे आहोत. एस टी पी प्लांट येथे आपण बघू शकता, नगरपालिकेच्या माध्यमातून बेचाळीस घंटा गाड्या या ठिकाणी भंगारात टाकण्यात आलेल्या आहेत. दोन हजार अठरामध्ये या गाड्यांची खरेदी करण्यात आली होती. स्वच्छ भारत अभियानाच्या मा अभियानासाठी लाखो रुपये खर्च नगरपालिकेच्या माध्यमातून करण्यात येतो आणि स्वच्छ भारत अभियानासाठीच या बेचाळीस घंटा गाड्यांची खरेदी नगरपालिकेच्या माध्यमातून दोन हजार अठरा साली करण्यात आली होती. परंतु या आजतागायत या बेचाळीस घंटागाड्यांचा वापर कुठल्या कुठल्याही परिस्थितीत करण्यात आलेला नाही आहे. काही घंटागाड्यांचा वापर करण्यात आले असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली, परंतु बेचाळीस घंटागाड्या या ठिकाणी आहेत, त्यातल्या मोजक्याच गाड्यांचे या ठिकाणी एकदम क थोडेच दिवस वापरण्यात आहोत. परंतु काही घंटागाड्या नवीनच्या नवीन असून त्या दोन हजार अठरापासून धूळ खात पडल्या होत्या आणि आज वाहतुकीस योग्य नसल्याचं कारण सांगत नगरपालिकेच्या माध्यमातून या बेचाळीस घंटागाड्यांचा भंगारात टाकण्यात आलेल्या आहेत. नुकतेच सत्तर कोटी रुपये नगरपालिकेच्या माध्यमातून कर वसुलीमध्ये वसूल करण्यात आलेले आहेत. त्याचे उदाहरण आपण बघितलं, नगरपालिकेतून नागरिकांच्या करामधून जमा जमा झालेल्या पैशांचा कशा प्रकारे अपव्यय होतो त्याचं हे उत्तम उदाहरण सध्या नागरिकांसमोर आहे. बेचाळीस घंटागाड्या या ठिकाणी आहेत. दोन हजार अठरामध्ये जी सर्वसाधारण सभा झाली होती त्यामध्ये या गाड्या कन कॉन्ट्रॅक्टरला देण्या देण्यासाठी इकडच्या काही स्थानिक लोकप्रतिनिधींनी विरोध केला होता, त्यामुळे या गाड्या तेव्हापासून धूळ खातच पडल्या होत्या. परंतु त्यानंतर प्रशासकीय राजवट लागल्यानंतरही नगरपालिकेच्या माध्यमातून प्रशासकांनी कुठलेही कुठल्याही प्रकारचा उपयोग या ठिकाणी या गाड्याचा केलेला नाही आहे. बेचाळीस घंटागाड्या या ठिकाणी आहेत. प्रत्येक एक घंटागाडी पाच लाख शहाऐंशी हजार नऊशे नव्वद दराने खरेदी केली होती. कचरा व्यवस व्यवस्थापनासाठी दोन हजार अठरामध्ये या घंटागाड्या खरेदी केल्या होत्या. इतक्या मोठ्या प्रमाणात नागरिकांचा पैसा एका एकंदरीत वायाच गेलेला आहे आणि त्यामुळे नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त केली जाते आहे. कॅमेरामन संकेत वडेकरसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.